तालुक्यात आता कुठं कुठं अन्याय होत असेल तिथं तिथं आपण संघटितपणे लढा दिलाच पाहिजे. दादांच्या मागे भक्कमपणे उभं राहिलंच पाहिजे. आपण त्याच्यावरती आवाज उठवलाच पाहिजे. विरोधक कोण आहे हे बघायचं नाही आहे. ते काय काम करणार आहेत, चांगलं काम करत असतील शंभर टक्के त्यांच्या मागे आपण उभा राहू तालुक्याच्या हितासाठी. जेवढी मतं त्यांना मिळालेली आहेत तेवढीच त्यांच्या विरोधात दादा मतं आहेत, तेवढे लोक त्यांच्या विरोधात आहेत तालुक्यात. त्यांना लाखभर मतं पडली असतील, आपल्याला पंच्याहत्तर हजार, विरोधकांना आणि एकोणीस वीस हजार नोटाला पडलेली आहेत विरोधकांची मतं. अहो ह्या लाख लोकांचा विचार कोण करणार आहे? आपण करायचा आहे, आपण करायचं आहे, आपण त्यांच्या मागे उभं राहायचं आहे. सगळ्यांनी एक निर्धार करायचा आहे. दादा सगळ्यात महत्वाचं असते संघटना. या पक्ष संघटनेमध्ये सगळ्यांना म्हणजे अगदी केडर पासून, बूथ पासून, बूथ लेवल पासून तालुक्याच्या लेवल पर्यंत सगळ्यांनी काम केलं पाहिजे. संघटना मजबूत झाली पाहिजे. विद्यार्थी काँग्रेस एक मजबूत झाली पाहिजे, युवक काँग्रेस मजबूत झाली पाहिजे, महिला काँग्रेस मजबूत झाली पाहिजे, सेवादल मजबूत झालं पाहिजे, फादर काँग्रेस झालं पाहिजे. मला सांगा, ही यंत्रणा तालुक्यावर सगळीकडे राबवली होती का नव्हती विरोधकांनी? जी काय त्यांची यंत्रणा राबवायची होती, कुणी कुणी सांगितलं इकडे दिलं तिकडे दिलं तिकडे दिलं, का जत शहरामध्ये दिलं नव्हतं का? जत शहरामध्ये सदरची यंत्रणा त्यांनीही कुठल्या पद्धतीने राबवली असेल, परंतु तरी सुद्धा आम्ही आज पन्नास टक्क्यावर जत शहरामध्ये का आलो? तर इथं जे लोकांच्या मनामध्ये आहे, जे आपल्याला अपेक्षित आहे त्या पद्धतीने आपण काम केलो. काही काही प्रमाणात आम्ही काम कमी पड कमी पडलो आम्ही, म्हणून आम्ही फक्त दोनशे पंचवीस मतांना मागे आहे. नाहीतर इतर जिल्हा परिषद गटामध्ये काय काय झालेली परिस्थिती आपण बघितलेली आहे. का परिस्थिती तशी झालेली आहे? आज तुम्ही जर अभ्यास केला तरी बडची पंचायत समिती गणामध्ये आपण लीड आहोत, खालच्या पंचायत समितीमध्ये आपण कमी आहोत. असे बरेच पंचायत समिती एक एक गट जर बघितले तर आपण काही पंचायत समिती गणामध्ये आजही लीड आहोत. येणाऱ्या निवडणुका आपल्याला अवघड नाही आहेत. सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात काढा. सगळ्यात अजून सुद्धा सगळ्यांच्या मनामध्ये न्यूनगंड आहे की ह्यांनी विधानसभा जिंकलेली आहे, आता आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेला त्रास होणार, आपल्याला भयानक त्रास होणार आहे, आपल्या समोर मोठा शत्रू उभारलेला आहे, आपण निवडणुकीला सामोरं कसं जाणार? अरे मग निवडणूक कसं लढणार? जर ही हिंमत तुमच्यामध्ये नसेल, ही ताकद तुमच्यामध्ये नसेल, तर माझं तर सगळ्यात चांगलं मत आहे, तुम्ही देवपूजेला लागा, तुम्ही या क्षेत्रामध्येच येऊ नका. थोडं वाईट वाटेल माझं बोलणं तुम्हाला, कदाचित माझं बोलणं नेहमी सगळ्यांना वाटत असेल की नाना एवढा, कारण सरळ मार्गानं का बोलतो, माझं तुमच्याशी, तुमचा माझ्याशी दादांशी प्रेम आहे, आपलं नुकसान आम्हाला बघवत नाही. ही संघटना उभा करताना काय काय दोन हजार चौदा पासून दादांच्या मागं ह्या गोष्टीसाठी आम्ही उभा राहिलेलो आहे. कशी संघटना उभा राहिलेली आहे आम्हाला माहित आहे. चार पाच लोक आम्ही एकत्र असायचो. कार्यकर्ताच पहिल्यांदा खचलेला दिसला या निवडणुकीत. सगळ्यात मोठा निवडणुकीचा म्हणजे माझं महत्वाचं एक व्यक्तिगत कारण सांगतो की का घाबरला होता, काय गरज होती घाबरायची? जो माणूस पाच वेळा निवडणूक लढवला, त्याला मतदान झालं नाही, त्याचं डिपॉझिट सुद्धा जप्त झालं, असा माणूस आपल्या समोर उभारला होता. पण तिथं खचायचं काय कारण होतं? जातीची गणितं सगळीकडे लागू पडतात असं नाही. मगाशी सांगितलं माधव पाटील साहेबांनी, वाळेखिंडीत मतदान होईल असं वाटतं, मग जातीचं समीकरण कुठे गेलं? सगळीकडे जातीची समीकरणं लागू पडतात असं नसतंय. आणि जातीच्या समीकरणावरती आपण निवडणुकीला सामोरं गेलो नव्हतो, आपला मुद्दा तो नव्हताच. आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं होतं आपलं संघटना, काँग्रेस पक्षाचं केडर, प्रत्येक बूथवरती असणारे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्यांच्याकडनं असणारा आत्मविश्वास, तिथं असणारे ग्रामपंचायत सदस्य, तिथं असणारे सोसायटी संचालक, तिथं असणारे माजी आजी पदाधिकारी, या सगळ्यांच्या जीवावर आपण निवडणूक लढवत होतो. लढवत होतो का नव्हतो हे तर सगळ्यांना मान्य आहे का नाही? आज आपण आपल्या संघटनेच्या जीवावर, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मागच्या पाच वर्षापूर्वी काँग्रेस पक्षानं आपल्याला संधी दिली होती, त्यावेळेस आपण सगळ्यांनी जत तालुक्याने दादांना चांगल्या मताधिकाने निवडून दिलं. त्या निवडून दिलेल्या कालावधीनंतर पाच वर्षातनं दादांनी केलेलं काम, सगळ्यात महत्वाचा दादांचा असणारा जनतेशी संपर्क, या सगळ्या गोष्टीची बेरीज घातली आणि आपण त्या उद्देशानं निवडणुकीला सामोरं गेलो. कुठल्या गोष्टीत कमी पडलो? कुठल्याच गोष्टीत कमी पडलो नाही. माझं तर मत आहे, कार्यकर्त्याला जेवढी ताकद द्यायची तेवढी ताकद दिली. कदाचित नियोजनात निष्फळपणा झाला असेल हेही मान्य आहे, परंतु दादा माझं सगळ्यात महत्वाचं मत आहे की अंतर्गत सुद्धा उणी दोन्ही आमची शंभर टक्के धुतली गेली नाही किंवा मनातून आमच्या अंतर्गत सगळ्यांचे जे भेदभाव होते ते धुतले गेले नाहीत, निघाले नाहीत, ते पहिल्यांदा काढून घेतलं पाहिजे. प्रत्येकानं उठायचं, नाना शिंदेनं कुणाच्या जर बाबतीत तक्रार करायची, दादाने कितपत त्याच्याकडे म्हणजे लक्ष द्यायचं आणि प्रत्येक गोष्टीत लक्ष देऊन ते मिटवायचं. आपल्या पक्षांतर्गतली उणी दोन्ही सगळ्यांना पहिल्यांदा बाजूला ठेवा. एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा जर आपली उणी दोन्ही आपण काढत बसलो तर आपण शंभर टक्के संपणार आहे, संघटना संपणार आहे. माझं तर सगळ्यांना मत एक सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, दादा काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे सत्याच्या वाटेवरती चालणारे कार्यकर्ते आहेत. बघा तुम्ही कुठल्याही कार्यक्रमात असू दे किंवा कुठल्याही आंदोलनामध्ये आपले कार्यकर्ते अग्रेसिव्ह नसतात. एक धोरण जे ठरलेलं आहे म्हणजे काँग्रेस पक्षाच्या धोरणानुसार जातात. एक सरळ चांगल्या सत्याच्या मार्गावर जाणारे कार्यकर्ते आपण सगळेजण आहोत. या सत्याच्या मार्गावर जात असताना एकटं पडलं तरी चालत, एकटं पडलं तरी चालत, परंतु असत्याच्या गर्दीमध्ये आपण मिसळायचं नाही, हे पहिल्यांदा आपल्या मनाशी ठरवायचं. असत्य.